नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील असंघटित क्षेत्रातील महत्त्वाचा घटक असलेल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या कामगारांना त्यांच्या उतारवयात आर्थिक आधार मिळावा या उद्देशाने राज्य शासनाच्या माध्यमातून आता पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेला मंजुरी देण्यात आलेली असून यासंबंधीचा एक सविस्तर शासन निर्णय 19 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगारांना वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्तीवेतन देण्याची तरतूद यापूर्वीच करण्यात आलेली होती. या तरतुदीला अनुसरून केंद्र शासनाने विहित केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही निवृत्ती वेतन योजना आता सविस्तर कार्यपद्धतीसह लागू करण्यात येत आहे. या निर्णयामुळे लाखो बांधकाम कामगारांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. शासनाने जाहीर केलेल्या GR नुसार या पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या पात्रता निकष निश्चित करण्यात आलेले आहे. जसे की लाभार्थी बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असणे गरजेचे आहे. कामगाराने वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली असावीत. मंडळाकडे त्याची सलग किमान 10 वर्षे नोंदणी असणे आवश्यक आहे. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 किंवा कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत इतर कोणताही लाभ घेत असल्यास या निवृत्ती वेतनाचा लाभ हा मिळणार नाही. या योजनेअंतर्गत मिळणारे निवृत्ती वेतन हे कामगाराच्या मंडळातील नोंदणीच्या एकूण कालावधीवर अवलंबून असणार आहे. त्याचे दर कसे निश्चित करण्यात आले आहेत ते बघूया. किमान 10 वर्षे नोंदणी केलेली असेल तर वार्षिक 6,000 रुपये म्हणजेच दरमहा 500 रुपये. 15 वर्षे नोंदणी केलेली असेल तर वार्षिक 9,000 रुपये म्हणजेच दरमहा 750 रुपये. 20 वर्ष किंवा त्याहून अधिक नोंदणी केलेली असेल तर वार्षिक 12,000 रुपये म्हणजेच दरमहा 1,000 रुपये पेन्शन त्यांना मिळणार आहे. मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय हे निवृत्ती वेतनामध्ये वाढ किंवा घट करण्याचा तसेच अटी व शर्तीमध्ये बदल करण्याचा अधिकार मंडळाच्या मान्यतेने अंतिम शासन स्तरावर ठेवण्यात आलेला आहे.
या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र बांधकाम कामगारांना विहित नमुन्यात अर्ज करावा लागणार आहे. अर्ज नमुना प्रपत्र अ हा मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून विनामूल्य डाउनलोड करता येईल. सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगाराने त्याचा आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्याचा जिल्हा जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राकडे प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करावा. आवश्यक कागदपत्रे: पत्त्याचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, त्यामध्ये जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, बँक खाते पासबुक, इतर आवश्यक कागदपत्रे जसे की मंडळाकडील नोंदणी ओळखपत्र. या योजनेची एक महत्त्वाची बाब म्हणजे जर कुटुंबातील पती आणि पत्नी दोघेही स्वतंत्रपणे बांधकाम कामगार म्हणून मंडळाकडे नोंदणीकृत असतील आणि दोघेही स्वतंत्रपणे पेन्शनसाठी पात्र ठरत असतील तर त्या दोघांनाही स्वतंत्रपणे पेन्शन मिळणार आहे. तथापि पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्तीवेतनाकरता पात्र राहतील. परंतु जर पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत आधीच निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधित व्यक्तीस दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ हा मिळणार नाही. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विविध अर्ज नमुने प्रपत्र अ, ब, क, ड, ई शासन निर्णयामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये निवृत्तीवेतन अर्ज, शिफारस प्रमाणपत्र, वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र, निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र आणि हयातीचा दाखला यांचा समावेश आहे. हा संपूर्ण शासन निर्णय आणि अर्जाचे नमुने महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती म्हणजेच maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. मित्रांनो, या निर्णयामुळे राज्यातील कष्टकरी बांधकाम कामगारांना त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी एक निश्चित आर्थिक आधार मिळणार असून त्यांच्या कल्याणाच्या दृष्टीने हे एक महत्त्वपूर्ण असे पाऊल मानले जात आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.